Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसीलदार तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. येत्या तीस तारखेला एका कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर भिडे यांना बोलवण्यात आलंय. बेताल वक्तव्य करून यापूर्वी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलंय. कोपरगाव शहराची शांतता भंग होईल म्हणून असे आरोप करत सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कार्यक्रमाला विरोध करत निवेदन देण्यात आलंय.
वतीने जे निवेदन देण्यात आलं, काय तुमच्या मागण्या आहेत?
येत्या तीस तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी साडेचार वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेनी आणि त्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे. मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही, ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही. मध्यंत मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला, कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाही तर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं, कोरोना कोणाला होतो? शंड लोकांना होतो. ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्याने मृत्यू पावला असाल तो शंड होता का? असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला, त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही, चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या दिवस त्या त्या ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करतो. त्याला घटना मान्य नाही, महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही, त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे. त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करता. आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो, त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे, बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असता. पोलीस प्रशासन उडवडीचं जर उत्तर देत असेल तर तीस तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील, प्रशासनाची राहील. कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला मानणारी, ती कायद्याला मानणारी, तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती. त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर देऊ नये. जर उडवडीचे उत्तर देत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण पोलीस प्रशासनाने आम्हाला आत्ता जे उत्तर दिलेले ते आमचं समाधान झालेलं नाही.
तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांच्या बोलण्यात तफावत आढळते. मग ते आम्हाला जर चेंडू फुटबॉल करीत असेल तर पोलीस प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावी आणि तीस तारखेच्या कार्यक्रमाला जर मनोहर भिडेच्या कार्यक्रमाला पोलिसांनी जर परवानगी दिली तर मी खात्रीने सांगतो, जेवढ्या संख्येने तिथं का लोक येतील कार्यक्रमासाठी त्याच्या दुपटीने आंबेडकरी जनता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तो कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण हे भीमाचं रक्त आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
याप्रसंगी जितेंद्र रणशूर तसेच अनिल रणवरे, विजयराव त्रिभुवन तसेच नितीन बनसोडे, मनोज शिंदे, प्रकाश दुशिंग, राजेंद्र उशिरे, दिनेश कांबळे, संदीप पगारे, शरद खरात, गणेश शिंदे, संतोष शिंदे, राहुल रणशूर, शुभम शिंदे, रोशन शेजवळ, अशोक शिंदे, नंदू कोपरे, गौतम रणशूर, संजय दुशिंग, योगेश शिंदे, देवराम पगारे, संजय कांबळे, प्रतीक पगारे, अर्जुन मरसाळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.